पूछो जरा पूछो मुझे क्या हुआ है.
मेरे तो एल लग गए, हा, मेरे तो.
अगं, आज थर्टी फर्स्टचा दिवस आहे. पहाटे पाच वाजल्यापासून साऱ्या माणसांनी आता लाईन लावली आहे मच्छीला आणि मटणाला. आणि तुझं काय चाललंय? पूछो जरा पूछो मुझे क्या हुआ है. बारा वाजले त्या बारा. कवा मिळायचा आहे आण? मित्रांनो नमस्कार, तुम्हाला हात जोडून माझी माझी विनंती आहे. अरे असं नका करू. आज थर्टी फर्स्टचा दिवस आहे, कोणीही बाहेर जाऊ नका, कोणीही अजिबात घरामध्ये पण काही आणू नका. आणि आजचा दिवस जरा श्रीखंडपुरी खाल्ली तर काय फरक पडणार आहे रे तुम्हाला लोकांना? जरा शांत राहा, शांत प्लीज. माझे हात जोडून कळकळीची विनंती आहे, असं नका करू तुम्ही.
पीले पीले ओ मोर राजा, पीले पीले ओ मोर जानी, बाकी दुनिया.